नमस्कार मंडळी, आज घेऊन आले उपासासाठी खास banana sheera. पाणी, भगर, राजगिरा पीठ काहीच नाही, पण तरीही इतका मऊ, तजेलदार आणि स्वादिष्ट की तोंडात टाकताच विरघळतो. फक्त काही खास टिप वापरून बनलेला हा शिरा खाता क्षणी वा वा करणारी ही रेसिपी. मी इथे 3 केळी वापरलेले आहे. केळीची साल पूर्ण सोलून घेतलेली आहे. चमच्याने किंवा रईने कशानेही केळी छान मॅश करू शकता. केळी छान मऊ आणि बारीक मॅश करावे, जेणेकरून शिरा हलका आणि मऊ बनेल. गॅस पेटवलेला आहे, त्यावर एक कढई ठेवलेली आहे. त्यामध्ये 2 चम्मच तूप वापरलेले आहे. फक्त कमीत कमी तुपामध्ये बनणारा हा स्वादिष्ट शिरा एकदम उत्कृष्ट असा लागणारा आहे. तूप गरम होईपर्यंत आपण अर्धी वाटी साबुदाणा घेऊ आणि ते मिक्सरला बारीक करून घेऊ. आपण इथे साबुदाण्याचं पीठ वापरलेलं आहे. साबुदाण्याच्या पिठामुळे शिरा हा मऊ आणि तजेलदार होतो. मी मिक्सरच्या पॉटमधून रवेदार साबुदाणा फिरवून घेतलेला आहे. कढईमधले तूप गरम झाले असेल त्या कढईमध्ये आपण मंद आचेवर हा साबुदाण्याचे पीठ भाजून घेऊ. मंद आचेवर फिकट सोनेरी रंग येईपर्यंत परतून घ्यावे लागणार आहे. साबुदाण्याचे पीठ भाजताना मंद आचेवर भाजावे, कारण ते पीठ छान भाजल्या जाणार. आणि त्यासोबत टीप, तुम्ही फिकट सोनेरी रंग आला तर जास्त भाजू नका, नाहीतर चव कडसर होणार. मॅश केलेली केळी आपण परफेक्ट भाजलेल्या साबुदाण्याच्या पिठामध्ये मिक्स करून घेणार आहे. केळी टाकल्यानंतर आपण एकसारखे फिरवून घ्यावे, जेणेकरून गुठळ्या होणार नाही. केळीचा ओलसरपणा असल्यामुळे बिलकुल आपल्याला पाण्याची गरज भासणार नाही. पाणी न वापरल्यामुळेही इतका मऊ आणि तजेलदार शिरा तयार होतो. तुम्हीही एक वेळा नक्की करून बघा. आता हा एकत्र केलेले मिश्रण आपल्याला 5 मिनिटे फिरवत राहावे लागणार आहे. साबुदाण्याचे पीठ केळीतले पाणी शोषून घेते आणि मऊ आणि तजेलदार शिरा तयार होतो. शिऱ्याला गोडसरपणा देण्यासाठी मी अर्धी वाटी साखर वापरलेली आहे, ते पण मी पिठी साखर वापरलेली आहे. कोणतीही साखर इथे वापरू शकता. साखर मिक्स करून एकसारखे आपण फिरवून घेऊ. कढई गरम असल्यामुळे साखरेचा लगेच पाक तयार होतो. मिश्रणामध्ये एकसारखे मिक्स होऊन त्या मिश्रणाला ओलसरपणा येतो. साबुदाणा पीठ, साखर व मॅश केलेली केळी तिन्हीचा स्वाद या शिऱ्याला लागतो. शिरा उत्कृष्ट आणि चविष्ट तयार होतो. जेव्हा छान केळाचा आणि तुपाचा सुगंध येतो आणि मिश्रण खूप छान फुगलेलं दिसतं तेव्हा समजा शिरा झाला. तुमच्या आवडीनुसार तुम्ही येथे काजू, बदाम, पिस्ता हे पण टाकू शकता. मी शिऱ्यामध्ये काही मनुका आणि बदामाचे काप आणि विलायची पावडर वापरलेली आहे. हे सर्व टाकून सर्व एकत्र मिक्स केलेले आहे. शिरा प्लेटमध्ये काढून घेतलेला आहे. पहा ना किती तजेलदार दिसतो. घास घेताच तोंडात विरघळतो असा मऊ आणि स्वादिष्ट झाला. तेवढं सबस्क्राईब करायला विसरू नका.